नमस्कार, मी शामराव मोकाशी, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, रिक्षा टॅक्सी व्यवसाय हा स्थानिकांचाच असून हे परवाने स्थानिकाला दिले जातात आणि शासनानं ठरवून दिलेल्या भाड्यात ही सेवा करायची, भाडं घेऊन मीटरनं व्यवसाय करायचा असतो. पण आता रिक्षात परिस्थिती अशी आहे की सुमारे तीस ट्रा तीस टक्के ड्रायव्हर हे नल्ला आहेत, त्यांच्याकडे लायसन बिल्ले नाहीत. जवळजवळ तीस टक्के रिक्षांची पासिंग नाहीत, त्यांची फिटनेस नाहीत, कुणाचा कुणाला पत्ता नाही. अशा ह्या धोकादायक गाड्या इथं ठरलेल्या आहेत. आणि हवालदार लोक काय दोनशे रुपये खातात, झोल करतात आणि सोडून देतात. हा एक मोठा गंभीर प्रश्न झालेला असून आता प्रवाशांनीच आपल्या सुरक्षिततेची काळजी घेतली पाहिजे. जर त्या ड्रायव्हरकडं लायसन नसेल, बिल्ला नसेल, गळ्यात ओळखपत्र नसेल, वाहनाचे पेपर नसतील, त्याचा परवानाधारक आहे का नाही ह्याचा ह्याला सुद्धा कुणाचा कुणाला पत्ता नाही. अशा धोकादायक रिक्षामधून प्रवास करणं म्हणजे आपल्यावरती संकटाला आमंत्रण आहे. आता ज्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चालतात, समजा एस टी म्हणा, नगरपालिकेच्या परिवहन सेवा, हे प्रवाशांची काळजी घेऊन सेवा दिली जाते, हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्यायचं आहे. आता प्रवाशांनी ठरवायचं आहे की आपण प्रवास कशातनं करायचा आहे. आता एस टीचं सुद्धा भाडं पासष्ट वर्ष ज्यांचं वय आहे त्यांना अर्ध तिकीट आहे. एस टीच्या सुद्धा योजना असतात. शिवाय मुंबईच्या बी एस टीचं भाडं शून्य ते पाच किलोमीटरपर्यंत पाच रुपयाचं आहे. एस सी बसचं पाच किलोमीटरचं भाडं सहा रुपयाचं आहे. शिवाय ठाणा महापालिकेच्या परिवहन सेवेचं एस सी बसचं भाडं ज्यांचं वय साठ वर्ष आहे त्यांना त्या फुकट प्रवास आहे. त्याच्यामुळं आणि महिलांना तर तिथं अर्ध तिकीट आहे. आता ह्या भाडे रचनातसुद्धा बदल झालेला आहे. परंतु वाहतूक अधिकारी मात्र आणि आर टी ओ अधिकारी, आर टी ओ अधिकारी तर काय झोल करूनच हे काम चाललेलं असतं आणि वाहतूक अधिकारी मात्र चिरीमिरी घेऊन कारवाई न करता आपलं काम चालू सरकार, असला हा प्रकार आहे. तर केवळ ह्या बेकायदेशीर गाड्या चालतात, विना लायसन बिल्ल्याचे ड्रायव्हर आहेत, हे केवळ हवालदारांच्या कृपेनंच चाललेलं असतं, कारण खरी मलाई ही त्यांना त्यातून मिळत असते. हे मात्र जनतेनं लक्षात ठेवायचं आहे. अशा बेदरकार गाड्या चालत असताना देखील कुठलीही यांची वाहतूक अधिकाऱ्यांची कारवाई शून्य असते, पण माल जमवण्यात मात्र चिरीमिरी घेण्यात मात्र ते पटाईत असतात. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ प्रत्येकांना पोचेल असा प्रत्येकानं शेअर करा. धन्यवाद.